दीड लाख रुपये कर्ज काढणारा टेन्शनमध्ये असतो तसं दिल्लीत एवढं मोठं कर्ज देशावर काढणारा माणूस देखील टेन्शनमध्ये आहे ह्याच्यात काही माझ्या मनात शंका नाही त्या प्रत्येक माणसाला ज्याची परतफेडीची जबाबदारी असते तो फार चिंतेत असतो चित्र बाहेर फारच सुंदर आहे त्यात काही वाद नाही पण फार मोठ्या टेन्शनमध्ये आम्हाला सगळ्यांना अर्थकारण जातंय असं या देशात आणि राज्यात आज वाटायला लागले मला फार माहिती नाही कदाचित चांगलं काम चाललं असेल हे काढलेलं कर्ज फार मोठं नसेल पण मला आपण सर्वांना हे सांगायचं आहे की देशाच्या आणि राज्याच्या भवितव्यामध्ये रुपयाचं अवमूल्यन होणं हे फारसं चांगलं लक्षण नाही आणि म्हणून तुम्ही बँकेत मामासाहेब मोळ बँकेत जर पन्नास हजार रुपये ठेवले असतील तर मी तुम्हाला ह्यासाठी हे आठवण करून देतो आहे की त्याची किंमत तीस हजार रुपयाच्या तुलने एवढीच आहे जगाच्या बाजारपेठेत पन्नास हजाराची आमच्या आजची हे चौदा सालच्या पन्नास हजार रुपयाची व्हॅल्यू आज आमच्या ही साधारणपणाने तीस हजार रुपयावर आहे हो आज आपण फार मोठ्या प्रमाणात इथं आल्या आमच्या लाडक्या बहिणी तर फार इथं गोळ्या झालेल्या आहेत तुम्हाला बघून मला फारच अभिमान वाटतो की आपण लाडक्या बहिणी झाल्यामुळं फार चांगली एक व्यवस्था तुमच्यापर्यंत येते पण पाच साडेपाच लाख समित कदम लाडक्या बहिणींची नावं कमी झाली काय बरोबर नाही कसं आहे एकदा दिलं की दिलं मतं दिली ना माणसाने त्याच्यावर <laughs> बघून द्यायचं आम्ही काय काही करा म्हणत होतो का पण न बघता दिल्यावर आता थांबवता येणार नाही आणि म्हणून तुमच्या शेजारी उजव्या बाजूला जे बसलेले आहेत त्यांची भूमिका आहे की आता कुठल्याही महिलेचे दिलेले काही पंधराशे किती पंधराशे रुपये थांबवता येणार नाही आम्ही त्या बाजूने आहोत आता आम्ही लाडक्या बहिणींची बाजू घेऊनच काम करणार इथून पुढे तुमचे पैसे बंद होणार नाहीत यासाठी आमचा लढा कायम चालू राहील आम्ही तुमच्या मागे आहोत तुम्ही काही चिंता करू नका त्यामुळे पाच साडेपाच लाख महिलांची नावं कमी झाली अधिक कमी होणार नाहीत याच्यासाठी तुम्ही हो, तुमचं काहीतरी असेल ना भाजप राष्ट्रवादी एकनाथ शिंदे आणि तुमचा पक्ष हे काय ते बैठक असेल त्यात तुम्ही हे सांगा आवर्जून की आपल्याला लाडक्या बहिणींचे पैसे कमी करताय चुकून झाले बंगल्यातल्या एखाद्या महिलेला तुम्ही अठरा पंधराशे रुपये दिले झाले ना आपले चूक झाली चालू ठेवायची बंद नाही करायची काय झालं दिलं तुम्ही मत मिळाली ना माणसाने ज्यांनी मतदान केलं ला, त्या लाडक्या बहिणीला फसवल्यासारखं का कामाने एवढी व्यवस्था झाली पहिल्यान त्यासाठी आम्ही सगळे लाडक्या बहिणींच्या मागे राहणार आहोत आणि हा निरोप आमचा समित कदम साहेब देतील असा मला विश्वास आहे नाही ते एकवीसशे रुपये ह्या बजेटमध्ये करायचं एकनाथ शिंदे साहेबांनी जाहीर केलेलं आहे आमचं सरकार आलं असतं तर आम्ही तीन हजार रुपये करणार तो